नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी दाखवणार आहे पारंपरिक महाराष्ट्रीयन बुगडी. बुगडी म्हणजे ज्यांना माहिती नाही हा प्रकार त्यांच्यासाठी की इयरिंग्स असतात एक प्रकारचे, जे आपण कानाच्या होलमधनं न घालता कानाच्या वरच्या भागामध्ये आपण अडकवतो. चापाची किंवा प्रेसची सिस्टीम असते आणि त्याने आपण ते अडकवतो, तर ह्याला बुगडी म्हणतात. आणि ही नथ आपण जशी तयार करतो त्याच प्रकारे थोडीशी ही बुगडी तयार केली जाते. फक्त नथीमध्ये काम खूप असतं आणि बुगडीमध्ये इतकं काम नसतं. तर अशी ही बुगडी तुम्ही लग्नामध्ये, मुंजीमध्ये घातली तर खूप छान दिसते. तुम्ही मॅचिंग साडीवर घालू शकता किंवा जी रेड आणि ग्रीन टिपिकल आहेत त्या सुद्धा छान दिसतात. तर आज जी पारंपरिक पद्धतीने बुगडी करतात ती मी तुम्हाला इथे दाखवतेय. आणि त्यासाठी अगदीच थोडं मटेरियल लागतं आणि हे मटेरियल तुम्हाला हवं असेल तर आमच्याकडे येऊन आपण किट जो आहे तो पूर्ण किट प्रोव्हाइड करतो. त्याची लिंक आणि पूर्ण डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर अशा प्रकारे आता आपण बुगडी शिकायला घेऊयात आणि अगदी सोपी आहे. ज्यांना नथ बनवायला अडचण येते त्यांनी बुगडी आधी शिकून घ्या आणि मग नथ बनवली तरीही चालेल, कारण या टेक्निक्स आहेत. जसजसं तुमचा हात वळत जाईल तसतसं तुम्हाला यातले ज्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत त्या लक्षात येतील की कुठे काय केलं म्हणजे आपला दागिना छान दिसेल, उठून दिसेल, फिनिशिंग छान दिसेल. तर आता ही बुगडी बनवण्यासाठी आपण नथीचे जे छोटे किंवा मीडियम आकाराचे जे असतात ते दोन कुंदन घेतले. दोन्हीही एकाच रंगाचे एकाच डिझाईनचे असावेत, कारण आपल्याला ते दोन कानामध्ये घालायचे आहेत. आणि इथे मी वीस गेजची वायर घेतलीये. काही जण अठरा गेजची सुद्धा घेतात, बावीस गेजची सुद्धा घेतात. दोन्हीही किंवा तीनही यासाठी चालू शकतात. तर मी वीस गेजची गोल्डन वायर घेतलीये. तीन इंचाच्या आपल्याला दोन तुकडे लागणार आहेत, तर ते आपण मोजून बरोबर पट्टीने ते कापून घ्यायचे आहेत आणि सरळ केलेले आहेत, त्याच्यामुळे कुठे त्याला बेंड नाहीये. तर आता हे तुकडे घेतले तर आपल्याला नथीचा कुंदन आपण जसा बांधून घेतो तसाच हा मधला जो कुंदन आहे तो तीन एम एमच्या मोत्यांनी बांधून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण फ्यूज तारा घेतल्यात. फ्यूज तारा मधनं कट करून घ्यायच्या आणि बरोबर समान अंतरावर या कट करायच्या. या समान अंतरावर येण्यासाठी मात्र त्याला मधून तुम्ही दुमडू नका. दुमडलं की त्याचं टोक बेंड होतं आणि मग ते सरळ होता होत नाही, किंवा त्याचा जर आपण लॉरियल करायचा प्रयत्न केला तर तो व्यवस्थित बनत नाही. यासाठी मधनं बेंड करू नका, अंदाजे मधनं कट करू शकता. आता आपण फ्यूज तारांमध्ये तीन एम एम चे मोती घालून त्या तारा तयार करून घेऊ.
तीन एम एमचे मोती असल्यामुळे या तारांमधनं मोती बाहेर येणार नाहीत, पण जर चार एम एमचे मोती असले किंवा त्यापेक्षा मोठे जर तुम्ही वापरत असाल तर तिथं सीड बीड घालावा लागतो, नाहीतर फ्यूज तारांचा जो मागचा पार्ट असतो तो या मोत्यामधनं बाहेर येतो आणि मग पूर्ण आपला जो दागिना आहे तो बिघडू शकतो. तर त्यासाठी आधी एक म्हणजे बघून घ्या की फ्यूज तारांमधनं मोती बाहेर येत नाही ना. आता आपण नथीच्या बाजूला जे होल दिलेले असतात तर प्रत्येक होलमधनं एक तार बाहेर काढली आहे बाहेरच्या बाजूला आणि ती आधी हाताने गुंडाळून घ्यायची. यावेळी तुमच्या हाताची पकड घट्ट असली पाहिजे. दोन ते तीन राऊंड आपण हाताचे करायचे आहेत आणि मग फ्लॅट नोज प्लायरने म्हणजेच पकडने आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण पकडचा यूज करतो तेव्हा पकड खूप घट्ट करू नका, नाहीतर या तारा नाजूक असतात, तुटून हातात येतात आणि पुन्हा आपल्याला ही प्रोसेस रिपीट करावी लागते. त्यानंतर जी राहिली आहे ती तार आपण कापून बाजूला ठेवायची आहे, इकडे तिकडे टाकू नका, पायाला ती टोचू शकते. इतके शार्प त्याचे एजेस असतात, घरात बाकीचेही माणसं असतात आपल्या व्यतिरिक्त, तर त्यांना हे लागू शकते, इजा होऊ शकते. तर म्हणून या तारा सगळ्या एकत्र करून एका पिशवीत ठेवा आणि मग त्या तुम्ही डस्टबिनला टाकू शकता. डस्टबिनला हे डायरेक्ट तारा टाकू नका, कारण डस्टबिन गुरं, गाई किंवा प्राणी हुंगत असतात तर त्यांच्या तोंडाला लागून इजा होऊ शकते. म्हणून सगळ्या जमा करा आणि मग प्लास्टिकच्या पिशवीत घालून त्याला टाकून द्या. तर अशा प्रकारे पुढचे हे तीन मोती आपण बांधून घेतलेत. साईडला तीन, खालच्या बाजूला तीन आणि मग दोन होल राहतात त्याच्यात दोन मोती, असं प्रत्येक होलमध्ये एक एक मोती आपण इथे घातलाय, कारण मीडियम साईजचा कुंदन आहे. जर तो मोठ्या साईजचा असेल तर त्याचं बांधणं वेगळं असतं आणि मीडियम साईजचं बांधणं वेगळं असतं. तर अशा प्रकारे आठ मोती आपण टोटल बांधलेत आणि जो वरचा जो मोती आहे सगळा तर तो आपण ह्याला बांधायचा नाहीये, तो आपण बुगडीच्या पूर्ण तारेमध्ये घालायचा आहे. कसा तो मी पुढे दाखवते. अशा प्रकारे आपला हा कुंदन पूर्ण बांधून झालाय. त्याच्यामध्ये तुम्ही खूप व्हरायटी करू शकता, वेगवेगळे कलर देऊ शकता किंवा आता मोरपिसांचे डिझाईनचे सुद्धा खूप छान आलेत, तर त्याला कॉम्बिनेशन करून निळे क्रिस्टल्स तुम्ही ह्याच्यामध्ये ऍड करू शकता. अशा प्रकारे हा बेसिक बुगडीचा जो शेप आहे तो मी तुम्हाला दाखवते. यामध्ये तुम्ही चंद्रकोर सुद्धा ऍड करू शकता. आता नवीन चंद्रकोराच्या खूप डिझाईन छान छान येतात, तुम्हाला ती डिझाईन बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तीही डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण वीस गेजची जी वायर घेतली होती त्याला खालून लूप करून घेतली मी. लूप करायचा म्हणजे खालून आपल्याला एक आकडा तयार करून घ्यायचा आहे आणि तो बंद नाही करायचा आहे. त्याच्यात आपल्याला लॉरियल्स टाकायचे आहेत. लॉरियल्स म्हणजे मोत्यांच्या घुंगरी, अशा छोट्या छोट्या तीन घुंगरी करून घ्यायच्या. इथे मी दोन एम एम चे तीन मोती घेतलेत आणि अशा तयार पण मिळतात आपल्याला, पण तयार मोत्यांची क्वालिटी आणि आता आपण वापरतोय त्या मोत्यांची क्वालिटी वेगळी आहे.
मी जे मोती इथे वापरते ते ट्रिपल लेअरचे मोती आहेत, म्हणजे यांची क्वालिटी खूप छान आहे, सुपिरियर क्वालिटीचे मोती आहेत हे. ह्याच्यामध्ये तीन टाइप्समध्ये मोती मिळतात. अगदी सिंपल, ज्यांना शिकण्याचं हे आहे त्यांच्यासाठी अगदी साधे मोती असतात. मी मात्र सगळे मोती हे ट्रिपल लेअरचेच यूज करते. याहून एक वेगळी क्वालिटी येते जापनीज मोती म्हणून. ते जापनीज मोती एकदम असे लकलक लकलक करतात, पण ते घेताना सुद्धा आपल्याला जसा ह्याचा बंच मिळतो ट्रिपल लेअरचा, तसं ते सिंगल अशी सर मिळते आणि ते खूप कॉस्टली जातात. शिवाय ते वापरण्यापेक्षा ट्रिपल लेअरचे कधीही चांगले किंवा सरळ सरळ मग कल्चर मोती असतात ते यूज करा, मी असंच म्हणेन. कारण ह्यामध्ये काय होतं की तसंही तुम्ही या गोष्टी ओकेजनलीच वापरता, तर वापरून झालं की पुसून प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे अजिबात काळं पडत नाही आणि खूप वर्ष आपलं चांगलं टिकतं. तर अशी त्याची जर काळजी घेतली तर इमिटेशन ज्वेलरी कधीही वापरायला छान, स्वस्त, ड्युरेबल आणि हलक्या वजनाची सुद्धा असते. शिवाय कधी हरवली, कुठे पडली त्याची आपल्याला भीती पण नसते. तर आता आपण पूर्ण तो जो वीस गेजचा तार आहे तो लावून घेतलाय, त्याच्या खाली मी लॉरियल्स लावून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला जो तयार केलेला कुंदन आहे तो घालायचा आहे. त्याआधी त्यामध्ये आपल्याला दोन मोती घालायचे आहेत. एक मोती हा तीन एम एमचाच आहे आणि दुसरा आपल्याला क्रिस्टल घालायचा आहे. क्रिस्टल इथे तुम्ही मी ते केशरी घालतीये, तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते हिरवा घालू शकता, लाल घालू शकता. फक्त तो मीडियम साईजचा घाला, मोठा घालू नका, कारण आपला जो पूर्ण बुगडीचा बेस आहे तो मीडियम साईजचा आहे. त्याप्रमाणे आपल्याला क्रिस्टलची आणि मोत्यांची निवड करावी लागते, कारण जर कुंदन खूप मोठा बांधला असेल तर सगळे मोती किंवा क्रिस्टल मोठे घ्यायचे, म्हणजे ते उठून दिसतं. आणि जर आपण मीडियम किंवा छोट्या साईजचं घेतो तर सगळं लहान घेत जायचं, म्हणजे ते नाजूक साजूक असं छान दिसतं. आणि ते तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुम-, तुमचं तुम्हाला आयडिया लावून सगळं बघायला लागेल. तर अशा प्रकारे आपण आता इथे केशरी रंगाचा क्रिस्टल घातलाय, त्याच्यानंतर तीन एम एमचा मोती घातलाय, जो की नववा मोती होता कुंदन मधला, तर तो घातलाय. आणि आता इथे तुम्ही बघा की तारेमध्ये आपण हे सगळा सेटअप घातल्यानंतर तो हलतोय, तर तो हलू नये म्हणून ते तीस गेजचा मी एक हातभर तुकडा घेतलाय. तर तो जो तीस गेजचा तुकडा आहे किंवा रॅपिंग वायर आपण त्याला म्हणतो, तर ती खालच्या तारेला जिथे आपण लूप केलाय तिथे तीन राऊंड करून बांधून घ्यायची आणि त्याच्यानंतर वरच्या क्रिस्टलला दोन राऊंड मारायचे आणि डायरेक्ट मागून घेऊन आपल्याला वरच्या बाजूला जिथे आपला कुंदन संपलाय तिथे दोन राऊंड मारायचे आणि त्याच्यावर जो आपण गोल्डन मनी घातलाय त्याच्यावर आपल्याला दोन राऊंड मारायचे. असं केल्याने आपण जो पूर्ण मोती आणि कुंदन घातलाय तो पूर्ण सेट हलत नाही आणि घट्ट तिथं बसतो. कारण या कानामध्ये आपण घालतो तिथं कुठेही लॉक नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचं मागे मनसूत्र येणार नाहीये, त्याच्यामुळे ते हलू शकतं. तर ते हलू नये यासाठी आपण तीस गेजच्या वायरने जशी नथ बांधतो तसंच हा कुंदन आणि मोती बांधून घ्यायचा आहे. आणि शेवटचा जो गोल्डन मणी आहे तिथं आल्यानंतर जवळजवळ चार राऊंड, चार ते पाच राऊंड घ्या, तुम्हाला वीस गेजच्या तारेभोवती गुंडाळून घ्यायचे आणि हे एकावर एक न गुंडाळता एका पाठोपाठ एक असे गुंडाळायचे आहेत, म्हणजे ते डिझाईन पण दिसताना छान दिसते. आणि शेवटी अगदी शार्प कटिंग करायचंय कटरने आणि त्या ठिकाणी पकडणे आपल्याला ती वायर थोडीशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती वीस गेजच्या वायरला काय होते धरून राहते आणि ती सुटत नाही. तशी ती तार सुटत नाही, पण कधीतरी वापर जास्त होऊन तार सुटण्याची शक्यता असते, ते होऊ नये म्हणून आपण ह्या पकडीने त्याला घट्ट करणार आहोत. आता जी मागची जी तीस गेजची वायर आहे ती पण आपण कट करून टाकू. कट करताना नेहमी अगदी बारीक टोकाकडनं कट करा, जिथून कुठूनही ती वायर आपल्या अंगाला टोचणार नाही किंवा हाताला टोचणार नाही. आता एक राऊंड असा बेस घेऊन त्याला आपल्याला मागचा जो तारेचा तुकडा आहे तो गुंडाळायचा आहे, म्हणजे आपल्या कानाला हा तुकडा बसणार आहे, त्याचा चाप तयार होतो. चाप तयार करताना थोडासा बॅकवर्ड बेंड करायचा, म्हणजे मागच्या बाजूला ओढून धरायचं, म्हणजे त्याचा छानपैकी एक जो हुक आहे तो तयार होतो. आणि जो शेवटचा तुकडा आहे तर तो थोडा शार्प असतो, तो शार्प होऊ नये म्हणून आपण तिथे थोडासा पकडीने राऊंड राऊंड फिरून घ्यायचं, म्हणजे ते शार्पनेस जो असतो तो निघून जातो. आता तुमच्या कानाच्या साईजने जर तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर कानाच्या साईजला बघून मग हा मागचा राहिलेला तुकडा तुम्ही कट करा, किंवा जर तुम्हाला प्रोफेशनली विकायचा असेल तर एवढा ठेवला तरीही चालेल. तर हा अशा प्रकारे बुगडीचा आपला पूर्ण नथीचा जो दागिना आहे तो तयार झालाय. आणि असा तुम्ही करून बघा, आवडला असेल तर स्वतःसाठी करा, गिफ्ट द्या, खूप छान दिसतो. अशा प्रकारचे आपल्याला दोन करायचे आहेत, म्हणजे हा एक अजून एक, तर असे करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.